हे आहे बाहेती कुटुंब, ज्यांचे भावपूर्ण स्वागत कमलनयन बजाज प्रशासनातर्फे केले जात आहे. अनोख्या दातृत्वाने कोणाला जीवनदान तर कोणाला दृष्टी देणाऱ्या एका दुर्मिळ घटनेचे संदर्भ यामागे आहेत. कोणाला कधीही रिकाम्या हाताने जाऊ न देणाऱ्या, घरातल्या कर्त्या स्त्रीच्या निधनाने खचलेल्या बाहेती कुटुंबाने केलेले हे काम आहे. आपल्या आईच्या दान करण्याच्या वृत्तीची आठवण ठेवून स्वतःला सावरून रुग्णाच्या अवयवदानाचा निर्णय त्यांनी घेतला. कमलनयन बजाज प्रशासनाने प्रशस्तीपत्र देऊन या कुटुंबाचा सत्कार केला आणि एक हृदय प्रसंग अनुभवाला आला. यावेळी रुग्णालय प्रशासनातील पदाधिकाऱ्यांनी आणि बाहेती कुटुंबातील सदस्यांनी आपल्या भावना या शब्दात व्यक्त केल्या.
First of all, I am extremely grateful. अब जैसे लोग बहुत ही कम मिलते हैं जो किसी और के बारे में सोचते हैं, and I am so happy that I mean today हमें मौका मिलता है कि आपको हम सम्मान दे सकते हैं.
आणि या दोन्ही पोरांचं म्हणजे इतक्या लहानपणी एवढा मोठा निर्णय ज्यांनी घेतला, म्हणजे अवयवदान हा शब्दाचा उच्चार न करता त्यांनी स्वतःची इच्छा जतवली की we are ready.
First of all, thank you very much Bajaj Kamalnayan Bajaj family, कारण आम्ही जेव्हा इथे आलो आम्हाला त्या गोष्टीचं नॉलेज नव्हतं एवढं, म्हणजे अवयवदान हा प्रकार माहिती होता पण ती प्रोसिजर ती कशी असते काय असते ते आम्हाला एवढी ठाऊक नव्हतं. तर ह्यांनी जो सपोर्ट केला इथल्या स्टाफने सगळ्या इथे, म्हणजे आम्हाला वन पर्सेंटही असं वाटलं नाही की कुठे आमच्या जे एक हिंदू धर्मात जी विधी असते त्याच्यातही कुठे धक्का लागेल का, की जे आपल्याला देह वापस मिळेल. तर आम्ही जे जे सांगितलं ते पूर्णपणे तुम्ही म्हणजे आम्हाला सपोर्ट केला, त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
दिवंगत रुग्णासाठी श्रद्धांजली अर्पण करताना ज्यांना या अवयवदानाने नवजीवन मिळाले त्यांच्या कृतज्ञतेचा ओलावा आपल्याही डोळ्यात तरळल्याशिवाय राहत नाही.